दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात स्वाइन फ्लूच्या रुग्णांमध्ये वाढ होत असल्याचं दिसून येत आहे. शहरासह जिल्ह्यातील बदलत्या वातावरणामुळे डेंग्यूसह स्वाइन फ्लूच्या साथीत देखील वाढ होते. एप्रिल महिन्यात जिल्ह्यामध्ये तापमानाने चाळीस अंश सेल्सिअसचा पारा ओलांडलाय. तापमानात वाढ झाल्याने रुग्णसंख्येत देखील वाढ होत असल्याचं समोर आलंय. ग्रामीण भागातून शहराकडे स्वाइन फ्लूचा रुग्ण दाखल होत आहे. शहरात स्वाइन फ्लूच्या बळींची संख्या तीनवर पोहोचली असून शहराच्या हद्दीत आणखी दोन स्वाइन फ्लू बाधितांची नोंद झाल्याचं उघडकीस आलंय. त्यामुळे स्वाइन फ्लूची लक्षणे आढळल्यास तात्काळ पालिकेच्या रुग्णालयामध्ये दाखल होण्याचे अथवा संपर्क साधण्याचे आवाहन यावेळी नागरिकांना करण्यात आलंय. Bureau report, Daksh news, Nashik.